आणि याच्या आधीसुद्धा फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास योजना या ठिकाणी राबवल्यात आणि त्या यशस्वीपणे राबवण्यात आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलेलं आहे. त्यामुळे आता सुद्धा ते जर येत आहेत तर नक्कीच बीडला बीडकरांचे शब्द प्रयोग करतायत त्याचा नेमका अर्थ मला काय काढता येत नाही, पण मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातूनच बीड शहराला कोट्यवधीचा निधी हा वेगवेगळ्या विश्वासाचं नातं हे क्षीरसागर परिवाराचं बीड शहरवासियांसोबत आहे. त्यामुळं भाजपाची शक्ती आता एक
नमस्कार, दिव्य लोकभूमीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. नगरपालिका निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे. काल अजित पवार यांची बीडमध्ये अ, जाहीर सभा झाली. त्यानंतर उद्याच्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची देखील सभा होत आहे. आपल्यासोबत डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत. व भैया, काय सांगाल, उद्याच्याला अ, मुख्यमंत्री साहेबांची सभा बीडमध्ये होते, अ, काय सांगाल?
उद्या सकाळी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पक्षाच्या आमच्या नेत्या नामदार पंकजाताई, जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये एक बीड नगरपालिका आणि जिल्ह्यातील सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ देवेंद्रजी फडणवीस साहेब इथं येत आहेत बीडला आणि पारस नगरी इथं सकाळी साडेनऊला या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याची आमची तयारी चालू
काल अजितदादा यांची बीडमध्ये सभा झाली. त्या सभेमध्ये असं चर्चा चालू आहे की अ, अजितदादांची सभा ही गेम चेंजर होऊ शकते, याबद्दल काय सांगाल?
आहे. आजच्या परिस्थितीत तरी असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाला सर्व समाजातून मान्यता ही बीड शहरात भेटती आहे आणि एक विश्वासाचं नातं हे क्षीरसागर परिवाराचं बीड शहरवासियांसोबत आहे. त्यामुळं भाजपाची शक्ती आता एकवटलेली दिसते आणि त्यासोबतच आपण ताकद लावलेली आहे पूर्ण. नक्कीच इथं मेजॉरिटीने आपले सीट निवडून येतील अशी चिन्ह.
बीडचे जे नगरपालिकेचे मतदार आहेत त्या मतदारांना काय आव्हान असणार आहे भैया आपलं?
मतदारांना आता आमच्या भेटीगाठी झाल्यात, मीटिंग झाल्यात, सभा चालू आहेत, शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. मतदारांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि चांगला रिझल्ट इथे अपेक्षित आहे.
उद्या मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे, गेम चेंजर होऊ शकते पक्षासाठी?
तर तुमचे शब्द प्रयोग करतायत त्याचा नेमका अर्थ मला काय काढता येत नाही, पण मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातूनच बीड शहराला कोट्यवधीचा निधी हा वेगवेगळ्या योजनेतून आतापर्यंत भेटलाय. बीड नगरपालिका आणि त्याची नगरपालिकेची जी कॅपॅसिटी आहे त्यात काही आपल्याला इथं मोठे कामं घेता येत नाही. त्यामुळे केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून मोठा निधी येणाऱ्या काळात आम्ही खेचून आणणार आहोत. आणि याच्या आधीसुद्धा फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास योजना या ठिकाणी राबवल्यात आणि त्या यशस्वीपणे राबवण्यात आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलेलं आहे. त्यामुळे आता सुद्धा ते जर येत आहेत तर नक्कीच बीडला बीडकरांसाठी ही अ, फायद्याचीच गोष्ट आहे.
अ, उद्याच्या सभेला अ, कोण कोण नेते अ, उपस्थित राहणार आहेत?
फडणवीस साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी आहेत.
उद्याच्याला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांची सभा होणार आहे. जिल्ह्यातील नेते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि जर ही सभा झाली तर अ, म- उमेदवारांसाठी गेम चेंजरही होऊ शकते, असं देखील योगेश भाई यांनी म्हटलेलं आहे.